कडकडत्या उन्हात शरीराला थंडावा मिळण्यासाठी बनवूया 2 ते 3 महिने टिकणारा चटकदार व पाचनतंत्र सुधारणारा ताकाचा मसाला आणि त्याच ताकाच्या मसाल्यापासून बनवूया शरीराला थंडावा देणारा मसाला ताक. ताकाचा मसाला बनवताना मसाल्यांचे योग्य प्रमाण व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत व त्याच मसाल्यापासून फेसाळ थंडगार असा मसाला ताक बनवणार आहोत. हा ताकाचा मसाला एकदा बनवून ठेवलात की तुम्ही पूर्ण उन्हाळाभर वापरू शकता. फक्त ते हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा. उन्हाळ्यात शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी आपण वेगवेगळे पेय पित असतो, त्यातलाच एक पेय म्हणजे हा मसाला ताक. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे आपण ताकाचा मसाला तयार करून घेऊया. ताकाचा मसाला तयार करून घेण्यासाठी इथे मी एका ताटामध्ये पाव कप जिरे घेतलेले आहेत, पाव कप अख्खे धने आणि 35 काळी मिरी घेतलेले आहेत. त्याचबरोबर अर्धा टीस्पून ओवा आणि एक दालचिनीचा तुकडा, तुम्हाला व्हिडिओत दिसत असेल तेवढा आपल्याला दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे आणि मूठभर पुदिन्याची पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आता आपण ताटात जे मसाले घेतलेले आहेत, जिरे, धने, काळी मिरी, ओवा आणि दालचिनी आणि त्याचबरोबर पुदिना, तर हे सर्व मसाले आपण इथे भाजून घेणार आहोत. गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे, त्यात ताटात जे जेवढे अख्खे मसाले आहेत तेवढे सर्व घालून आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. दालचिनीचे तुकडे करून घ्यायचे म्हणजे दालचिनी चांगली भाजली जाईल आणि पुदिना जे आहे ते आपण नंतर भाजणार आहोत. तव्यावर तोपर्यंत भाजायचं जोपर्यंत पुदिना कोरडा होत नाही, म्हणजे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मसाले भाजताना ते आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत आणि तोपर्यंतच भाजायचे आहेत जोपर्यंत त्यातून हलकासा सुगंध यायला लागत नाही. मसाले न भाजता तुम्ही हे मसाले उन्हामध्ये सुकवून नंतर सुद्धा ते वाटू शकता. आता इथे मसाल्यांचा हलकासा सुगंध यायला लागलेला आहे, तर त्याच वेळेस मी हे मसाले एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. भाजलेले मसाले आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. मसाले थंड होत आहेत तोपर्यंत इथे आपण पुदिना सुद्धा भाजून घेऊया. पुदिना जोपर्यंत कोरडा होत नाही, म्हणजे एकदम जेव्हा सुकतो पुदिना तेव्हा एकदम कुरकुरीत तयार होतो, तसा होत नाही तोपर्यंत आपल्याला असं अधूनमधून हलवून हे पुदिन्याची पानं रोस्ट करून घ्यायचे आहेत. ताकाच्या मसाल्यामध्ये पुदिना घातल्यामुळे तुम्हाला ताक तयार करताना पुन्हा फ्रेश पुदिना घालण्याची गरज लागत नाही, कारण मसाल्यामध्ये ऑलरेडी आपण पुदिना घातलेला असतो. तर हे पहा, व्हिडिओ दिसत असेल असा कुरकुरीत होईपर्यंत, पूर्ण कोरडा होईपर्यंत हा पुदिना आपण इथे भाजून घेतलेला आहे. आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. मसाले भाजून मी इथे थंड करून घेतलेले आहेत. आता ह्याच मसाल्यांमध्ये आपल्याला हा एक सुंठाचा तुकडा सुद्धा वाटून घ्यायचा आहे. तर अख्खा खडा आहे सुंठाचा 1 इंच एवढा, तर आपल्याला त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत खलबत्त्यात, म्हणजे मिक्सरमध्ये वाटताना मिक्सर खराब होणार नाही.
अख्ख्या सुंठच्या जागी तुम्ही अद्रकची पावडरसुद्धा घेऊ शकता किंवा सुंठ पावडरसुद्धा घेऊ शकता. आता हे सर्व भाजलेले मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. सुंठाचे मी तुकडे करून घेतलेले आहेत ते सुद्धा घालूया. बडीशेप अर्धा टीस्पून, काळं मीठ अर्धा टीस्पून, सफेद मीठ अर्धा टीस्पून, हिंग पाव चमचा आणि आमचूर पावडर 1 टेबलस्पून घालूया. आणि हे सर्व आता मसाले आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहेत. आता या मसाल्याची बारीक पावडर वेगळी करण्यासाठी आपल्याला एका चाळणीने हा मसाला चाळून घ्यायचा आहे, पण इथे मला गरज वाटत नाही, त्यामुळे मी ते न चाळताच हा मसाला असाच ठेवून देणार आहे. तर इथे छान बारीक पावडर आपण इथे तयार करून घेतलेले आहे. जर तुम्हाला एकदम फाईन पावडर हवी असेल तर इथे चाळून घ्या आणि जे काही अख्खे दाणे राहतील मसाल्यांचे ते वेगळे करून घ्या. झटपट असा ताकाचा मसाला इथे तयार झालेला आहे. 2 ते 3 महिने हा चांगला टिकतो. जर हवाबंद डब्यामध्ये व्यवस्थित भरून ठेवलात व कोरड्या जागेवर ठेवलात, त्याचबरोबर जराही ओला हात त्या मसाल्याला लावलात नाहीत तर हा मसाला 4 महिनेसुद्धा चांगला टिकतो. ताकाचा मसाला तयार झालेला आहे. आता ह्याच ताकाच्या मसाल्यापासून बनवूया चटपटीत असा मसाला ताक. मसाला ताक बनवण्यासाठी इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे. त्यात घालूया 2 कप घट्ट दही. दही तुम्ही घरी बनवलेलं असेल तरीही चालेल किंवा तुम्ही विकतचंही आणू शकता. आता रवीच्या मदतीने दही आपल्याला 2 ते 3 मिनिटसाठी सर्वात अगोदर फेटून घ्यायचं आहे. दही फेटत असताना अधूनमधून इथे आपण ह्यात पाणी ॲड करणार आहोत. सर्वात अगोदर इथे मी 2 कप दही घेतलेलं आणि ज्या कपच्या मापाने दही घेतलेलं त्याच कपच्या मापाने आपल्याला 2 कप पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला फेटून घ्यायचं आहे. हळूहळू आपल्याला जितकं पातळ हवं आहे त्यानुसार पुन्हा पुन्हा आपण पाणी ॲड करू शकतो. लस्सी नेहमी घट्ट तयार केली जाते, पण ताक नेहमी पातळ तयार केलं जातं, त्यामुळे आपण भरपूर पाणी या ताकामध्ये घालणार आहोत. थोडं फेटून घेतल्यानंतर इथे मला अजून घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी अर्धा कप पुन्हा पाणी घालणार आहे आणि गरज वाटल्यास पुन्हा ह्यात पाणी ॲड करणार आहे. अशाच पद्धतीने आपल्याला फेटत राहायचं आहे जोपर्यंत ताक एकदम पातळ होत नाही आणि ताकावर छान फेस येत नाही. पुन्हा मी इथे 1 कप पाणी घातलेलं आहे आणि आईस ट्रेमध्ये मी पाणी ठेवलेलं होतं, पण पूर्ण बर्फ सेट झालेला नाही आहे, त्यामुळे जसं आहे तसंच मी हे पाण्यासकट अर्धवट सेट झालेलं बर्फ घालणार आहे. जोपर्यंत एकदम फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं हे ताक तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला ह्यात पाणी ॲड करून अधूनमधून अशाच पद्धतीने फेटत राहायचं आहे. तुम्हाला दिसत असेल ताकाला इथे छान फेस यायला लागलेला आहे. पूर्ण 4 ते 5 मिनिटसाठी मी हळूहळू पाणी घालत हे ताक चांगलं फेटून घेतलेलं आहे.
ताक बनवण्यासाठी 2 कप दही इथे आपण वापरलेलं आहे. त्या 2 कप दहीसाठी मी पूर्ण इथे 4 कप पाणी घातलेलं आहे, म्हणजे एकदम पूर्ण पातळ असं ताक इथे तयार करून घेतलेलं आहे. तुम्हाला थोडं घट्ट ताक ठेवायचं असेल तर ठेवू शकता, पण ताक हे पातळच तयार केलं जातं, त्यामुळे इथे मी पातळ असं छान ताक तयार करून घेतलेलं आहे. 4 ते 5 मिनिट पाणी थोडं थोडं घालून हे ताक तयार करून घेतलेलं आहे आणि छान फेस आलेला आहे. यानंतर आपण घालूया ताकामध्ये ताकाचा मसाला. तर इथे मी एक अख्खा चमचा भरून ताकाचा मसाला घातलेला आहे आणि 14 ते 15 ताजे पुदिन्याची पानं बारीक चिरून घातलेली आहेत. पुदिन्याची पानं इथे मी मसाल्यामध्ये ऑलरेडी घातलेले आहेत, तरीसुद्धा मी पुन्हा फ्रेश पुदिन्याची पानं इथे चिरून घातलेले आहेत आणि अजून ताक चविष्ट लागतं. पहिल्यांदा मी 1 चमचा ताकाचा मसाला आणि पुदिन्याची पानं घालून 1 मिनिटासाठी फेटून घेतलेला आहे. मी टेस्ट करून बघितल्यानंतर ताकाचा मसाला थोडा कमी पडलेला वाटतोय, तर मी पुन्हा 1.5 चमचे ताकाचा मसाला घातलेला आहे आणि 2 ते 3 मिनिट फेटून घेतलेला आहे. आता शेवटला घालूया चवीनुसार मीठ, थोडंसं दह्यापुरतं, आणि हे पुन्हा थोडं फेटून घ्यायचं आहे. या पूर्ण ताकामध्ये साधारण मी 2.5 चमचे ताकाचा मसाला घातलेला आहे. तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकता. ताकामध्ये 14 ते 15 पुदिन्याची बारीक चिरलेली पानं घातलेली आहेत आणि 2 कप दह्यासाठी मी 4 कप इथे पाणी घातलेलं आहे आणि छान हे सर्व मिक्स करून फेटून घेतलेलं आहे. साधारण 7 ते 8 मिनिट मी पूर्ण हे ताक फेटून घेतलेलं आहे. मिक्सरचा वापर न करता इथे रवीच्या मदतीने तुम्ही हे ताक फेटून घ्या, म्हणजे ताक जास्त चविष्ट होते. थंडगार, फेसाळ आणि पाचनतंत्र सुधारणारा मसाला ताक इथे तयार झालेला आहे. आता हे आपण ग्लासमध्ये काढून घेऊया. मसाला ताक ग्लासमध्ये ओतून घेतल्यानंतर वरून थोडा ताकाचा मसाला स्प्रिंकल करून घेऊया. या 2 कप दह्यापासून इथे साधारण 7 ते 8 ग्लास मसाला ताक तयार झालेला आहे. उन्हाळाविशेष ताकाचा मसाला आणि त्यापासून मसाला ताक ह्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा.